वातामुळे जी सांधेदुखी राहते, जर अशा रुग्णाला हातापायाची बोटं सुजल्यासारखी राहतात, दुखतात किंवा तिथे लालसरपणा आहे, सूज राहते, चालताना किंवा हाताने कुठलीही गोष्ट उचलताना तिथं जर वेदना उत्पन्न होत आहेत, हालचाल करायला त्रास होतोय, तर याला आयुर्वेदानुसार रक्तामधील संधिवात म्हणजेच वातरक्त असे म्हणतात. अशा केसेसमध्ये बऱ्याचदा रक्त तपासणी केल्यानंतर त्याच्यामध्ये युरिक ॲसिड, RA factor किंवा ESR अशासारखे घटक वाढलेले लक्षात येतात. रक्ताच्या लक्षणांचा जर विचार केला तर हा आजार लहान सांध्यापासून सुरू होतो आणि नंतर मोठ्या संधीमध्ये पसरतो. म्हणजे जर सुरुवात पायाच्या बोटापासून झाली तर नंतर तो हळूहळू गुडघ्यामध्ये व नंतर कमरेमध्ये वेदना उत्पन्न करायला सुरुवात करत असतो. रक्तामध्ये जर योग्य वेळी उपचार केला गेला नाही तर पुढे जाऊन मनगटाच्या ठिकाणी सूज येणं, पायाच्या घोट्याच्या ठिकाणी सूज येणं, त्यामुळं चालताना रुग्णाला वेदना होतं किंवा हाताने एखादी गोष्ट उचलायचं म्हणलं तरी त्याच्यामध्ये वेदना उत्पन्न व्हायला लागतात. त्या आजारामध्ये आयुर्वेदिक उपचार व पंचकर्मानं त्या सांध्यामध्ये वाढलेली सूज व वेदना अतिशय चांगल्या प्रमाणे कमी होऊन रुग्णांना दीर्घकाळापर्यंत उपशय मिळतो. तुम्हालाही अशा प्रकारे संधिवाताच्या कुठल्याही तक्रारी असतील तर योग्य निदान व उपचारांसाठी आमच्या आयुर्वेदिक हॉस्पिटलला नक्कीच भेट द्या.